निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
कोकणात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. सावंतवाडीतही आज मुसळधार पाऊस कोसळत आहे. पाहूयात. अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं सर्वांची धांदल उडाली. वादळी वारा, गडगडाटासह मुसळधार पाऊस बरसल्यानं विद्युत पुरवठा खंडित झाला. अवकाळीमुळे आंबा काजू शेतकरी व्यापारी यांना फटका बसला. या अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका आंबा काजू उत्पादकांना बसला. काढणीला आलेल्या आंब्याचा दर्जा पावसामुळे घसरला असून अनेक ठिकाणी आंब्याचं पीक गळून पडलं आहे. यामुळे बाजारपेठेतील आंबा विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय. काजू पिकाला या पावसानं झोडपलं असून उत्पादनात घट होण्याची भीती व्यक्त होत आहे. शेतीपूर्व मशागतीची कामं पावसानं पूर्णपणे थांबवली आहेत. पेरणीपूर्व कामांमध्ये अडथळे निर्माण झाल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. ग्रामीण भागात घर साकारणीची कामं तसंच पावसाळ्यासाठी आवश्यक बेगमीची कामं अपूर्ण राहिलीत. गुरांसाठी साठवलेलं गवत भिजल्यानं पशुपालकांचंही नुकसान झालंय. अचानक पावसानं जोर धरल्यानं रस्त्याची तसंच बांधकाम क्षेत्रातील कामं रखडलीत. पावसामुळं कामांमध्ये व्यत्यय येत असल्यानं नियोजित वेळेत कामं पूर्ण करणं कठीण झालंय. ग्रामीण भागात लाकूडफाटा भिजल्यानं चुली पेटवणंही कठीण झालंय. लग्न आणि इतर सार्वजनिक कार्यक्रमांमध्येही या पावसानं विघ्न निर्माण केलं असून अनेकांना कार्यक्रम रद्द करून पुढे ढकलावे लागले आहेत. या पूर्वमोसमी पावसानं तालुक्यात सर्व स्तरावर मोठं नुकसान केलं असून प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आणि बाधित घटकांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.